PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया नवीन कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग पाचवा, लेखिका प्राची सुळे. आरवचा विचार असा करत असताना एका बाजूला अविनाश आठवला आणि बसल्या जागीच तिच्या मुठी गच्च आवळल्या. ओठावर दात रुतले गेले. कथा पुढे सुरू. आरव, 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 मी खूप खुश आहे. आपण लग्नाच्या बंधनात अडकतोय. मम्मा पप्पांनी होकार दिलाय. I am so happy. Aarav मल्होत्राला घट्ट मिठी मारत त्याची girlfriend cum would be wife Saloni Karnik आनंदाने बोलत होती. आरवने तिला त्याच्या मिठीत उचलून घेतले व एक टक तो तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघत होता. अरे हात दुखतील तुझे, उतर मला खाली. सलोनी त्याचे दोन्ही गाल खेचून म्हणाली. दुखू देत, तुला हसताना बघून दुखणं वगैरे काही आठवत नाहीये मला. तो तसाच तिला उचलून बोलला. वा, खूप भारी मराठी बोलायला शिकला आहेस हा, सुपर्ब. हो, आरव मल्होत्रा शुद्ध मराठी बोलू शकत होता आणि समजूही शकत होता. त्यानेच हट्ट करून सलोनीला त्याला मराठी शिकवायला सांगितले होते. मग तू माझी लँग्वेज बोलणार तर मलाही तुझी भाषा बोलता यायला हवी ना, तो तिच्या सुंदर डोळ्यात रोखून बघत म्हणाला. तुझ्या याच कातील स्वभावावर मी फिदा झाले, दिल देऊन बसले तुला. आरवच्या कपाळावर हलकं किस करत सलोनी बोलली. आता उतर हां खाली, नाहीतर रागवेन मी. आरवने तिला खाली उतरवले. दोघे त्याच्या विलाच्या टेरेसवर बनवलेल्या बागेत बसले होते. सलोनी कर्णिक कॉम्प्युटर इंजिनियर होती. एका इंटरनॅशनल कॉन्फरन्सला ती काम करत असलेल्या कंपनीला रिप्रेझेंट करायला गेली होती. तिथेच तिची आरवशी ओळख झाली. पहिल्याच भेटीत आरवला ती आवडली. दोघे मुंबईचेच रहिवासी. त्यांच्या मनाच्या तारा जुळल्या, प्रेम फुलले, बहरले. 2 वर्षे एकमेकांच्या प्रेमात काढल्यावर दोघांना कळून चुकले की ते एकमेकांसाठीच बनले आहेत. आरवची फॅमिली, त्याचे वडील, आई आणि लहान भाऊ जे दिल्लीला राहत होते, त्यांची औपचारिक परमिशन त्याने घेतली. सलोनीने मात्र तिच्या घरी आरवशीच लग्न करेन ही गोष्ट उचलून धरली. शेवटी आरवमध्ये कमी शोधण्यासारखं काहीच नव्हते. उभरता उद्योजक होता तो. एकुलत्या एक मुलीच्या प्रेमाखातर सलोनीच्या आई वडिलांनी लग्नाला होकार दिला. तीच गुड न्यूज आरवला सांगायला ती आली होती. मग काय, लग्न झटक्यात उरकले. शाही थाटात लग्न झाले. सारा खर्च आरवने केला. सलोनीच्या आईवडिलांना एक रुपया काढायला लावला नव्हता. जेव्हा त्यांनी सलोनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातले त्या क्षणी सलोनीचे सुंदर डोळे रडत होते. हे, तुला कायम हसत पाहायचे आहे मला आणि तू रडतेस, आरवने तिचे डोळे पुसत म्हटले. माझ्या भाग्याचा हेवा वाटतोय मला, जो तू माझ्या आयुष्यात आला आहेस आरव. मला एक वचन देशील? तिने भर लग्नात त्याला विचारले. What is nonsense Saloni.
What is this Saloni? हे वचन कुठून आले मध्येच? तू दे ना. बरं बोल. आपल्या दोघांच्या आधी जर कोणी जाईल तर ती मी असेन. सलोनी! आरवने पटकन तिच्या ओठावर हात ठेवत म्हटले. रागाने दुःखाने तो थरथरत होता. हा कसला वेडेपणा? त्याने रागात म्हटले. हा वेडेपणा नाहीये माय लव. आयुष्य तुझ्या बाहुपाशात आणि मृत्यू तुझ्या मांडीवर हवाय, बस. आरवने तिला घट्ट मिठीत घेतले. जणू ती मिठी यमदेवालाही सोडवता येणार नाही. बिन तेरे कुछ भी नहीं है जीवन मेरा, तू ही मेरी रात सनम, तू मेरा सवेरा. नव्या कोऱ्या मर्सिडीजच्या CD प्लेयरवर हे रोमॅन्टिक गाणं सुरू होते आणि त्या सुरात सूर मिसळून आरव आणि सलोनी दोघे आनंदात गात होते. सलोनीने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्याभोवती गुंफले होते. हे बघ, सांग कुठे जायचे हनीमूनला? सलोनीच्या समोर जगातल्या सर्वात सुंदर 8-10 देशांच्या नावाची लिस्ट टाकत आरवने विचारले. फक्त एक क्षण सलोनीने त्या लिस्टकडे पाहिलं आणि ती लिस्ट हातात घेत यापैकी कुठल्याही देशात जायचे नाही असे ठामपणे बोलली. What? But why? Aarav तर चक्रावलाच. माय डिअर हजबंड, आपल्या भारत देशात एकचे एक ठिकाण असताना why go to other countries? ती मिलियन डॉलर स्माईल फेकत म्हणाली. Oh I see, that's great. बोलो तो फिर कहाँ जाना है? तिच्या खांद्यावर हात ठेवत आरवने विचारले. कुलू मनाली, सिमला, 15 दिवस मस्त फिरून येऊ. मग तू काही जास्त माझ्या वाटेला येणार नाहीस. मोठा बिझनेसमॅन जो आहेस. डन डन. हॉटेलचे बुकिंग आजच करायला टाकतो. आणि एक, आपण फ्लाईटने नाही जायचे. मग रे, अख्खी ट्रेन बुक करणार आहेस की काय? सलोनी डोळे मोठे करत बोलली. हात पुढे कर, त्याने हसत म्हटले. हा घे. आरवने तिच्या हातात निळ्या रंगाचा डायमंड लावलेली कारची किचन हातात ठेवली. हे काय? हे तुला माझ्याकडून लग्नाचं गिफ्ट. तुझी नवी कार मर्सिडीज. ओ my, खरंच? एकदम.
आरव, किती प्रेम करतोस माझ्यावर, नको ना एवढं करूस, माझीच नजर लागेल, सलोनी गहीवरून त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. बाईसाहेब, निघायची तयारी करा आणि सगळे मस्त कपडे कॅरी करा, तिला डोळा मारत तो म्हणाला. आज त्याच नव्या मर्सिडीमधून दोघेही त्यांच्या आयुष्याची नवी सुरुवात हनीमूनला निघाले होते. आरव ड्राईव्ह करत होता. सलोनी त्याला खेटून बसली होती. मौसम, वादिया, घाटी जणू काही त्यांच्यासोबत सारंच रोमॅन्टिक झालं होतं. Hey gorgeous, welcome to the dark world, Himanshu मोठ्याने हसत म्हणाला. सायली दचकली आणि ते दोघे हसू लागले. अविनाश, चल ग, काय घाबरते, मुली पण आहेत बघ, अविनाश सायलीचा हात धरून तिला आत आणत म्हणाला. सायली तिथल्या सोफ्यावर बसली. फ्रेंड पार्टी आहे तर ही कुठली असली पार्टी? नुसता काळोख, कोणाची थोबाडं धड दिसत नाहीयेत. सायली निरखून पाहू लागली. काहीतरी विचित्र वाटत होते तिला. काय ते समजण्याचा प्रयत्न करत होती. अविनाश कुठे दुसरीकडेच गायब झाला होता. तो येईपर्यंत सायली तिथे असलेल्याकडे नीट बघू लागली. नियॉन लाईटमुळे डार्क निळा, डार्क गुलाबी आणि डार्क हिरवा रंग सगळीकडे भरून होते. काही मुली खाली बैठ्या टेबलासमोर बसल्या होत्या आणि डोकं की नाक टेबलावर टेकवत होत्या की घासत होत्या, पण तसंच काहीसं करत होत्या. नाकाने काहीतरी ओढतही होत्या. कोणाच्या हातात सिगारेट्स होत्या, त्याही खाली टेबलावर बसून घासून मग ओढत होत्या. मुलांच्या तराही सारख्याच होत्या. दारूचे ग्लास घेऊन चित्र विचित्र हावभाव करत होते. मुळात शुद्धीत कोण वाटतच नव्हते. नशा होती डोळ्यात त्यांच्या. एकमेकांना ग्रीट करून हसून बोलणं नाही, चांगला उजेड नाही, खाणं ठेवलेलं दिसत होतं. म्हणजे वेटर होते, पण त्यांनी तर त्यांच्या कपड्यांनाच नियॉन लाईट्स लावल्या होत्या. अमिताभ बच्चनने एका गाण्यात लावल्या होत्या तशा. त्या तरी छान होत्या. सायलीला ही पार्टी मुळीच आवडली नाही आणि त्याहून तो हिमांशू राजदा. ती एकटीच होती जी पाण्याशिवाय काहीही पित नव्हती. त्या अर्धवट उजेडात तिथेच एका सोफ्यावर बसलेला एक मुलगा सतत सायलीकडे बघत होता. ती आल्यापासून तो तिला पाहत होता. त्याने अजून तरी कसली नशा केली नव्हती आणि सायली याला पूर्ण अनभिज्ञ होती. एकंदरीत सायलीला आता इथून जावेसे वाटत होते. अविनाशला बघावं कुठे गेला आणि त्याला आपल्याला घरी सोडायला सांगावं, इथपर्यंत तिचा निर्णय झाला. सायली उठली व त्या मोठ्या फ्लॅटमध्ये किती रूम्स आहेत, अविनाश कुठे असेल ते शोधायला निघाली. सगळीकडे सारखाच अंधार होता. तरी बरं तिच्याशी कोणी बोलायला येत नव्हते. हा प्रकार काही वेगळा आहे तिला आतून जाणीव होऊ लागली होती. अशा ठिकाणी अविनाशला घेऊन आला म्हणून ती रागावली. त्याच्याकडे उद्या बघेन विचार करत ती एक एक खोली पुढे सरकू लागली. बाहेर जशी लोकं बसली होती तशीच थोडी त्या तशीच थोडी थोडी त्या खोल्यातही बसली होती. तो सारा फ्लोअरच त्या राजेदाचा असावा. सायली उजव्या बाजूच्या एका खोलीच्या दारापाशी थांबली, कारण तिने अविनाशचा आवाज ऐकला. तो या खोलीत आहे म्हणून तिने आत डोकावले. आरव, नवी कोरी कार आहे म्हणून फक्त पळवू नकोस हं, बेताने घे. कारचा स्पीड बघून सलोनी त्याला म्हणाली. Don't worry dear, 200 speed limit आहे आणि हे रस्ते बघ, किती उशिराने एखादी कार येते. माझा कंट्रोल आहे. तू फक्त ही राईड, ही जर्नी एन्जॉय कर. आरव तिचे उडणारे केस पकडत म्हणाला. तरीही आपल्याला घाई नाहीये. Okay dear. पण आरवच्या नसानसात प्रेम भिनलं होतं. त्याचा जीव असलेली सलोनी त्याची बायको झाली होती. त्याच्या आयुष्यातल्या सर्वोच्च रोमांचित असणाऱ्या ट्रिपला निघाले होते, तर थोडा थोडा काय जास्त जोश असणारच ना. दोघे हसत गप्पा करत होते. आता घाटाचा रस्ता सुरू झाला. सलोनीने पुन्हा एकदा हटकले आणि आरवने स्पीड कमी केला. हॅपी? तिच्याकडे प्रेमाने बघत त्याने विचारले. Yes, happy. Aarav car चालवता तिच्याशी भविष्याचे प्लॅन करण्यात मग्न होता. इथपर की तो मुलांपर्यंत पोचला होता. सलोनी तर आरवच्या प्रेमाने आता चिंब भिजली होती. आरव सारखं तिच्याकडे बघून बोलत होता. आणि पहिल्यांदा सलोनीने ते पाहिलं. एका तीव्र वळणावर अचानक समोरून फुल स्पीडने मोठा कंटेनर आला. आरव! जीव खाऊन सलोनी ओरडली. आरवने समोर बघायला उशीरच झाला. अचानक आलेल्या कंटेनरची धडक वाचवायला आरवने कार फुल स्पीडमध्ये लेफ्टला घेतली. त्या बाजूला उतार होता. सलोनी किंचाळली. आर्यन कारला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता, पण कार उताराला लागली होती. लक्झरी कार असल्याने उताराला जोराचा जर्क बसला तेव्हाच पुढच्या एअरबॅग्स ओपन झाल्या होत्या. आता आरव कार थांबवू पण शकत नव्हता. त्यांच्या सुदैवाने तिथला उतार खोल नव्हता, पण वाटेत असलेले मोठे दगड टायरखाली येऊन धक्के बसून कार एक दोन तीनदा उलटी झाली आणि धाडकन एका मोठ्या दगडावर आपटली. आरवच्या बाजूचा दरवाजा तुटला होता. त्याच्या डोक्याला मार लागला. हाताची चामडी सोलून निघाली. 5 मिनिटे तो सुन्न होता. आरवने घाबरून बाजूला पाहिले. सलोनी निपचित पडली होती. सलोनी! त्यांनी जोरात हाक मारली. तिचा प्रतिसाद आला नाही तसा त्याच्या काळजाचा ठोका चुकला. स्वतःला कसंबसं बाहेर काढून तो धडपडत सलोनीच्या दिशेने आला. तिच्या बाजूचं दार उघडायला त्याला खूप श्रम पडले. सलोनीला खेचून बाहेर काढले. Saloni, Saloni, talk to me, damn it, talk to me, उठ, डोळे उघड. Saloni, wake up, wake up. Aarav वेड्यासारखा तिला कवटाळून ओरडत होता. त्याला मदतीची गरज होती. पटकन खिशातला मोबाईल काढला आणि तिथल्या पोलीस कंट्रोलला कॉल केला. पोलीस येईपर्यंत अर्धा पाऊण तास गेलाच. आणि आरव सलोनीला उठवण्याचा जीव तोडून प्रयत्न करत होता. तिने त्याच्याशी बोलावं म्हणून हाका मारत होता. तिच्या गालावर चापट्या लगावत होता. पण सलोनी निपचित होती.
सारं आयुष्य तुझ्या बाहुपाशात आणि मृत्यू तुझ्या मांडीवर. सलोनीने म्हटलेले हे त्याला आठवलं. वेदनेने, दुःखाने तो पिळवटून निघाला. ऊर फुटेस्तोवर तिला मिठी मारून रडत राहिला. त्याची प्रिय सलोनी त्याला सोडून कायमची दूर निघून गेली होती. सलोनीचा हृदय बंद पडून मृत्यू झाला होता. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलं होतं. एका छान सुरू होणाऱ्या आयुष्याची क्षणात राखरांगोळी झाली. त्या दिवसापासून आरव पूर्ण बदलून गेला. नव्हे, त्याने स्वतःला एका बंदिस्त कोशात गुरफटून टाकले. जिच्यासाठी त्यांनी अनेको स्वप्न बघितले तीच आता नाही म्हटल्यावर त्याच्या इच्छा आकांक्षा मेल्या. सारं जग त्याच्यासाठी रितं रिकामं होतं. तो होता पण कुठेच नव्हता. एकटा, एकाकी, उदास, दुःखी हेच त्याचं जीवन झाले. सगळं जग सुंदर रंगाने भरलेलं, पण आरव रातांधळा झाला. सगळं त्याच्यासाठी भकास, फक्त काळा ठिपका होतं. शंभू काकांची साथ आणि त्याच्या दादाजींचा बिझनेस म्हणून त्याला जगण्याची काठी सापडली. कायम कामात बुडवून घेतले. प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर त्याने बिझनेसला खूप उंचावर नेले. त्याच्या या इमानदारीचीच दहशत त्या बिझनेस वर्ल्डमध्ये होती. सलोनीच्या आठवणीशिवाय त्याचा ना दिवस ना रात्र जात होती. ती त्याच्यासाठी मेली नव्हतीच, कायम हृदयात जिवंत होती. त्यामुळेच तिचा एकही फोटो त्यांनी विलामध्ये लावला नव्हता. सायली देशमुख पहिल्या वेळी त्याच्यासमोर आली तेव्हा त्याला सलोनीचाच भास झाला होता. त्याहून ती जेव्हा मराठीत बोलली त्याच्या पोटात तुटलं. तिचे शब्द त्याच्या मन मेंदूवर आपटत होते. सलोनी जाऊन 10 महिने झाले होते. त्या काळात पहिल्यांदाच कोणी मुलगी त्याच्याशी हट्टाने मराठीत बोलत होती. ते शब्द त्याचं विझलेलं मेलेलं हृदय जागं करत होते. एक अदृश्य ओढ होती ज्यामुळे तो तिला काहीही न विचारता सरळ त्याच्या विलामध्ये घेऊन आला होता. सलोनी, सायली नावात बरंच साम्य. संध्याकाळी सायलीकडे बघताना त्याला झालेला सलोनीचा भास आणि त्याची बदललेली नजर, पण लगेच स्वतःला सावरले त्यांनी. सायली निघण्याचं बोलते तरी तिला तो जा म्हणून त्याचे शब्द फुटत नव्हते. आरव सलोनीच्या आठवणीने पुन्हा ढवळून निघाला. सायली उजव्या बाजूच्या एका खोलीच्या दारापाशी थांबली, कारण तिने अविनाशचा आवाज ऐकला. तो या खोलीत आहे म्हणून तिने आत डोकावले. त्या रूममध्ये जरा जास्तच अंधार होता. एक अंधुकसा निळा रंग होता. आत जावं की नाही हा विचार करत सायली तिथेच दाराजवळ घुटमळली. Do you want drink? अचानक एका नशेडी माणसाने तिच्याजवळ येत म्हटले. केवढ्याने तरी दचकली ती. No no, I have, you go go, Sayali खुसफुसत म्हणाली. ओके लेडी, बोलून तो माणूस धडपडत कुठल्या तरी अंधाऱ्या खोलीत निघून गेला. सायलीला किळस आली. सरळ आत जाऊन अविनाशशी भेट निघण्याचं बोलावं तिने विचार केला व ती आत जाणार तोच तिने ते ऐकलं.
Avinash, your girlfriend is damn pretty, but how come she is here? उसे देखकर बिलकुल लगता नहीं है कि वो इस टाइप की लड़की है. हिमांशू अविनाशला तिच्याबद्दल विचारत होता आणि आत जाण्यापेक्षा ती दारातच थांबली. इस टाईप की म्हणजे? अविनाश काय म्हणतोय हे ऐकण्यासाठी ती कान देऊन ऐकू लागली. वो तू नहीं समझेगा, लीव it, Avinash म्हणाला. क्या नहीं समझेगा? तू बता तो सही. बट एक मन में है, बोलू? हिमांशू डोळे मिचकावत बोलला. सायलीला त्यांची थोबाडं जरी नीट दिसत नसली तरी ते काय बोलतायत ते चांगलंच ऐकू येत होतं. गो अहेड, अविनाश म्हणाला. I want her. Possible? सायलीच्या कानात ते वाक्य लावासारखं शिरलं. तिच्या पायाखालची जमीन सरकली. हे काय चालू आहे आत? आणि अविनाश इतका शांत कसा? सायली रागाने लाल झाली. यार, उसे यहाँ खास मकसद से लाया हूँ. उसे ये भी पता नहीं है कि ये पार्टी किस चीज़ की है. That's what. ऐसी पार्टी में ये आई कैसे? हिमांशूने विचारले. मैंने कहा मेरा NRI friend London जा रहा है तो पार्टी दे रहा है, थोड़ी देर रुकेंगे, अविनाश हसत म्हणाला. साला कमीना, हिमांशू जोरात हसत बोलला. त्याच्या हसण्यात अविनाशचेही हसणं मिसळले होते. आणि सायली, तिच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागल्या. ज्या मुलावर जीवापाड प्रेम केले, खूप आदर केला, तोच इतका नीच हीन पातळीचा निघावा याचा राहून राहून तिला राग येत होता. आणि अविनाशचं ते वाक्य, उसे यहाँ खास मकसद से लाया हूँ, ते काय होतं? कुठली खेळी खेळतोय हा आपल्यासोबत? सायलीला तिथे धोका जाणवू लागला. अविनाशला काहीही न सांगता इथून निघायचे बस तिने ठरवले. ती जाण्यासाठी पटकन वळली आणि बाहेर एकच गलका झाला. त्या मिणमिणत्या अंधारात ती कोणावर तरी धडकली. सायली निघू शकली का तिथून? निघालीच तरी संकट संपलं नव्हतं. अजून एक मोठं षडयंत्र तिची वाट पाहत आहे. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. धन्यवाद. Take care.